आमच्या मागण्या थोडं होते, त्यामुळं सावंत सर पण आलते. कंपनी मॅनेजमेंटमध्ये पूर्ण होती संघ. कामगारांची जी समस्या होते तर कंपनीने त्याला एक्सेप्ट मॅनेज म्हणजे त्यांना मागण्या मान्य केल्या त्यांनी. त्याच्यामुळे आज जे काय ते सर होते, सावंत सर होते, परत गायकवाड साहेब होते, परत सर्व पदाधिकारी होते, पण कर्मचारी पण आहेत सगळी. पण ती मान्य झाल्यामुळं सगळ्यांच्या चेहऱ्यावर आज खुशीने आहेत की सर्वांना कामावर घेईल म्हणून सांगितलेलं आहे. कंपनीने आश्वासन दिलं, 1 तारखेपासून पुढं कामावर घेणार म्हणून.
पूर्वी पहाटे आंदोलन केलेलं आमच्या महाराष्ट्र कर्मचारी युनियनच्या वतीने रवी राठोड आणि जे सर्व त्यांचे नाका कामगार असतील, इतर कामगार आहे, त्या कामगारांच्या माध्यमातून 2 दिवसापूर्वी पहाटेपासून आंदोलन केलेलं. त्यावेळेला त्यांनी शनिवारचा आज वेळ दिलेला. आमच्या युनियनबरोबर आज त्यांची 1 तास चर्चा झाली. आज चर्चा झाल्यानंतर त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे, जेवढे नाका कामगार आमच्या जे तुमच्या असतील त्यांना सगळ्यांना आम्ही कायम करू आणि ज्या पण छोट्या मोठ्या समस्या आहेत आम्ही पूर्ण सोडवण्याचा प्रयत्न करू. जवळजवळ सर्व मागण्या आमच्या मान्य झालेल्या आहेत, त्यामुळे सर्व कामगारांच्या चेहऱ्यावर हास्य आहे आणि अशीच कामगार आमची इंटक प्रणित महाराष्ट्र कर्मचारी युनियन जे आहे ते पूर्ण या कामगारांच्या मागे ठाम असेल. महाराष्ट्र.